आहे, महापापी आहे, मोठे मोठे पाप करून मेला, मोठे मोठे पाप करून मेला, मरून प्रेत खाली पडलं आणि त्या वाटेने एखादा नामधारक साधू जात आहे. त्या नामधारक साधूची दृष्टी त्या महापापी यांना चांगलं काहीच केलं नाही, करू नाही ते केलं, खाऊ नाही ते खाल्लं, पिऊ नाही ते पिलं, आणि तसाच मरून पडला. त्या महापाप्याच्या प्रेतावर त्या साधूची दृष्टी पडली, तो महापापी उद्धरून जातो म्हणे, तो तरून जातो. नाही नाही, हा तो महापापी मेला, त्याची चिता लागली, त्या चितेतून धूर बाहेर पडला, त्या धुरावर साधू कुठून तरी वाटेनं जात आहे आणि त्या महापाप्याच्या प्रेताच्या धुरावर त्याची दृष्टी पडली, तरी ते महापापी तरून जातो म्हणे. नाही नाही, तो महापापी मेला, चांगलं काहीच केलं नाही, यानं त्या साधूचं चिंतनच केलं नाही, तो महापापी करू नाही ते करून मेला. त्याच्या शरीराची राख खाली पडली आणि साधूची दृष्टी त्या राखेवर पडली, तरी त्या महापाप्याचा उद्धार होतो म्हणे, असं नारदजी नारद पुराणात सांगतात. नारद पुराणात असं चिंतन आहे, महापातक युक्तावा युक्तावा उपपातके परमपदम प्रयांतेव, तो परमपदाला जातो. कधी हो महाराज? महद्भी अवलोकिता, महापुरुषांनी त्याचं अवलोकन केलं पाहिजे. काय अवलोकन केलं पाहिजे? कलेवरम, त्याच्या शरीराचं, तद धुमम, त्या धुराचं नाही, तद भस्मम वापी सत्तमम, त्या धुराचं जरी अवलोकन केलं तरी त्याचं कल्याण होते. ऐका ऐका, त्यानं चिंतन केलं नाही, साधूची दृष्टी जरी त्या महापाप्याच्या प्रेतावर पडली, त्याच्या त्या चितेवर पडली, त्या बाहेर पडणाऱ्या धुरावर पडली, नाही त्याच्या राखेवर पडली, तरी त्या महापाप्याचा उद्धार होतो. आणि मग त्या महापाप्यानं जर साधूचं चिंतन केलं तर उद्धार होणार नाही का? म्हणून तयाच्या चिंतने तरतील दोषे जळतील राशी, पातकांच्या पापाच्या राशीच्या राशी भस्मसात होतात. नाही बाबा, का देव सुद्धा त्या महापुरुषाच्या रजकणाची अपेक्षा करतो. देव इच्छी रज चरणीची माते धावत चालते मागे मागे, देव सुद्धा अपेक्षा करतो. हा विचार सांगतो आणि थांबतो. कैमुतिकर ज्ञान विचार सांगतो काय आमच्या.